Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर आम्ही आलेलो आहो होळी शॉपिंगसाठी आणि मार्केटमध्ये आलेला आहो माझी नेबर दीदी आणि मी. तर आम्ही ड्रेससुद्धा घेणार आहो, तुमच्यासोबत शेअर करू आम्ही की काय काय घेणार आहे तर दिवाळीसाठी आणि सॉरी होळीसाठी. आणि कलर वगैरे पण घ्यायचे आहे मुलांसाठी. ते छान शॉप लागलेले आहे आणि आम्ही पिकनिकला सुद्धा जाणार आहे, त्यासाठी सुद्धा कॉटनचे ड्रेस घ्यायचे होते आम्हाला, कारण ऊन भरपूर पडतं आहे इकडे म्हणून. तर चला तुम्हाला दाखवते मार्केट.
तर आधी दोन दुकानं पाहून झाले होते, त्यानंतर या दुकानात आलेलो आम्ही आणि या दुकानामधून ड्रेस घेतलेले आहे दोघींनीसुद्धा. तर दीदी जो ड्रेस बघत आहे पिंक कलरचा, तर तो ड्रेस त्यांनी घेतलेला आहे. त्यानंतर जो पॅक करून राहिले, जे त्यांच्या हातामध्ये तुम्हाला दिसतं ब्लू कलरचा, तो मी घेतलेला आहे. आणि व्हिडिओ बनवणं शक्य नव्हतं होत, कारण युवेन खूप त्रास देत होता मला आणि त्याला कडेवर घेऊन सामान हातात, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही बनवता आला. तर हे शॉप होतं ते जिथून आम्ही ड्रेस घेतलेले आहेत. तर
होळी असल्यामुळे मार्केटमध्ये बघा किती गर्दी आहे. बघा मला सोडून नाही राहिलेला आहे, हालत खराब. आणि आम्हाला यायला पण बराच वेळ झाला. आम्ही बाहेर आल्यावर ठरवलं की बाहेर थोडं मार्केटला जाऊया, जवळपास काही चांगलं मिळणार नाही म्हणून आलेलो इकडे. मी घेतला आहे बलून. आम्ही इथे घेत आहे पकोडे. हे मूग डाळचे पकोडे मस्त लागतात, इथे फेमस आहेत.
पकोडे घेतल्यानंतर आम्ही पाणीपुरीसुद्धा खाल्लेली आहे आणि मार्केटमध्ये फिरून झालं आमचं. मार्केटमधून काही घेतलेलं नाही आहे, फक्त कपडे घेतलेले आहे, ड्रेस घेतलेला आहे. आणि इथे रंगपंचमीसाठी दीदी बघत होत्या पिचकाऱ्या वगैरे, पण रेट इथे खूप जास्त वाटत होते. त्यापेक्षा म्हटले की आपल्या कॅम्पपासूनच घेऊया. आणि आम्हाला घरी जायला पण लेट होत होतं आणि लेट नाही झालं पाहिजे, कॅम्पच्या आत लवकर जावं लागतं त्यामुळे. तर हे बघा होळीसाठी, होळीमध्ये टाकायसाठी गौऱ्यांचा हारसुद्धा होता. तर आपल्याकडे असतो हा, तर मला इथे खूप आश्चर्य वाटलं की इथे सुद्धा आहे, कारण मला पुण्याला पण नव्हतं कधी दिसलेलं. तर इथे पण टाकतात वाटते होळीमध्ये. पण दीदी म्हटली की आपल्याकडे कोणी होळी करत नाही बोलते, तर बघ तू घेशील तर घे, पण नाही करणं झालं तर किंवा कोणी करत नसेल तर वेस्ट जाईल म्हणून मग मी घेतलं नाही, पण तुमच्यासोबत शेअर करत आहे की राजस्थानमध्ये सुद्धा आपल्यासारखी होळीची पूजा केली जाते. तर तिथून आम्ही मार्केटमधून लगेचच घरी यायला निघालेलो आणि इथे कॅम्पच्या बाहेरच छान शॉप लागले होते होळीसाठी पिचकाऱ्यांचं वगैरे. तर इथून युवेनसाठी आणि दीदींनीसुद्धा त्यांच्या मुलांसाठी वगैरे पिचकाऱ्या घेतल्या आणि बरंच स्वस्त होतं, मार्केटपेक्षा इथेच स्वस्त वाटलं आम्हाला.
मी पण घेतली आहे युवेनसाठी पिचकारी.
हाँ गई, और वो कितना हो गया? 180।
टोटल क्या?
हाँ।
और कौन से कौन से कलर है?
बलून दे दो छोटे वाले।
छोटे वाला 30 का पैकेट है।
छोटे पैकेट नहीं, 5 रुपए के, 10 रुपए। हाँ, वही पैकेट दे दो 20।
मी पिचकारी
10 वाला दो, 30 वाला दो, 30 वाला।
नहीं, 10 वाला और एक दे दो।
तर इथे एक मुलगी आली होती छोटीशी, ती मला पिचकारी घेऊन मागत होती. ती म्हटली, मला पैसे नका देऊ, खायला नका देऊ, पण पिचकारी घेऊन द्या. तर तिला मी मग एक पिचकारी घेऊन दिलेली आहे आणि यानंतर आता घरी गेलेलो आहो आम्ही.
तर आम्ही शॉपिंगनंतर घरी आलो होतो आणि घरी आल्यावर भरपूर कामं होते आणि खूप थकून गेलो होतो, त्यामुळे पटापट कामं वगैरे आवरून झोपून गेलो होतो. तर हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे, म्हणजे आजचा होळीच्या दिवशीचा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत थोडं शेअर करत आहे. आणि मला आज आम्हाला पिकनिकला सुद्धा जायचं आहे, तेवढी गडबड आहे. पण म्हटलं मी आणलेल्या गोष्टी शेअर नव्हत्या केल्या, व्हिडिओला एंड नव्हतं केलं, म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर जास्त काहीही घेतलेलं नाही आहे, फक्त होळीचे कलर घेतले होते आणि युएनसाठी बलून्स घेतलेले आहे, याच्यामध्ये भरून युवी खेळणार. आणि त्यानंतर युएनसाठी छोटीशी अशी पिचकारी घेतलेली आहे आणि मी हा ड्रेस घेतला होता, तर तुम्हाला तिथे दिसला नसेल तर हा बघा, कॉटनचा असा ड्रेस आहे माझा. तर बघा, असा पूर्ण सिम्पलसा ड्रेस आहे, त्याच्यावर अशी ओढणी आलेली आहे, त्यावर असा ब्लू कलरचा पॅन्ट आलेला आहे. तर असा एक सिम्पलसा ड्रेस आहे. तर कसा वाटला माझा ड्रेस नक्की सांगा मला. तर ऊन भरपूर राहणार आहे जिकडे आम्ही फिरायला जाणार आहे, त्यामुळे कॉटनचा ड्रेस घ्यायचा होता, तो कॉटनचा ड्रेस भेटला मला. तर आता या व्हिडिओला आपण इथेच संपवूया. तर आजचा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ लेट येईन कारण पिकनिकला जाणार आहो आम्ही, तर मग व्हिडिओ बनवणं मला शक्य नाही होणार, एडिटिंगला वेळ नाही मिळणार मला. तर नंतर मी तुझ्यासोबत शेअर करणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.